नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, 13 तारखेला म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो आज झाली ही महत्त्वाची अपडेट, तुम्ही ठिकाणी डेट चेक करून घ्या. आज झाली विद्यार्थी मित्रांनो ही अपडेट आहे, कारण तुम्हाला सांगितलेलं आहे आपल्या चॅनल तुम्हाला सर्व लेटेस्ट अपडेट फ्रीमध्ये प्रोव्हाइड केली जात असते. तर तुम्ही ठिकाणी डेटही चेक करू शकता, 13 जानेवारी 2024ला आलेली मित्रांनो ही महत्त्वाची अपडेट आहे. आता यामध्ये बघा मित्रांनो काय सांगितलेलं आहे, तर झेडपी भरतीबाबत मित्रांनो ही अपडेट झेडपी निकालाबाबत. बघा, जिल्हा परिषदेच्या पदभरतीचा जो निकाल आहे तो निकाल विद्यार्थी मित्रांनो स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये जाहीर करा अशी मागणी करण्यात आली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, स्टँडर्ड फॉर्मॅट म्हणजेच काय, यामध्ये मित्रांनो नेमकं काय असतं, स्टँडर्ड फॉर्मॅट नेमका ठिकाणी कसं असतो आणि यामध्ये जर निकाल लागला तर चांगला होणार आहे की वाईट होणार आहे, सर्व तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करतो. फक्त व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा, यामध्ये तुम्हाला पाहायला मिळते ही सर्व मित्रांनो विद्यार्थ्यांची मागणी आहे, गैरप्रकारांना बसेल आळा यामुळे अशा ठिकाणी विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे. आता बघा काय नेमकं, अलीकडेच मित्रांनो पार पडलेल्या जिल्हा परिषद पदभरतीची परीक्षा IBPS या नामांकित संस्थेने घेतली. त्या परीक्षेचा निकाल मित्रांनो जाहीर करताना IBPS कंपनीचा निकालाचा स्टँडर्ड फॉर्मॅट आहे, त्याच फॉर्मॅटमध्ये निकाल प्रसिद्ध करावा अशी मागणी जिल्हा परिषदेच्या परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो ही जी मागणी करण्यात आली आहे ही मागणी नेमकं मित्रांनो काय हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, स्टँडर्ड फॉर्मॅट म्हणजेच काय, तर फॉन्ट साईजमध्ये मित्रांनो बदल करता येत नाही, लक्षात घ्या. निकाल स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये जाहीर करण्याचं कारण म्हणजे IBPSच्या फॉर्मॅटमध्ये कोणत्याही प्रकारे बदल करता येत नाही किंवा छेडछाड करता येत नाही. प्रत्येक पानावर IBPSचा वॉटरमार्क असतो. आता बघा मित्रांनो, तुम्ही बँकिंगची जे काही मित्रांनो जे काही एक्झाम असतील त्या तुम्ही बघितलं असेल बघा, असं मित्रांनो त्यांच्या ठिकाणी वेगळा फॉन्ट असतो, वेगळाच फॉन्ट असतो मित्रांनो. तो वेगळ्या फॉन्टनुसार मित्रांनो प्रत्येक पानावर प्रत्येक रिझल्ट मित्रांनो त्यांचा एक वॉटरमार्क असतो IBPS नावाचा, असा IBPS नावाचा त्यांचा एक वॉटरमार्क असतो, ठीक आहे. असा ठिकाणी वॉटरमार्क असतो आणि विद्यार्थ्यांनो ह्या वॉटरमार्कमुळे तुम्हाला कळून जाईल की हा IBPSचा ठिकाणी फॉर्मॅट आहे आणि त्या फॉर्मॅटमध्ये मित्रांनो निकाल IBPS जाहीर करत असतो आणि तो ऑथेंटिक निकाल असतो, त्यामध्ये कोणताही छेडछाड झाली नसते किंवा कोणताही बदल करता येत नाही. पुढे बघ काय सांगितलेलं, प्रत्येक पानावर IBPSचा वॉटरमार्क असतो, फॉन्ट साईजमध्ये मित्रांनो बदल करता येत नाही. निकालाबाबत पारदर्शकता हा मुद्दा विचारात घेता ही गोष्ट गांभीर्याने घेण्याजोगी आहे. अलीकडेच मित्रांनो अर्थ व सांख्यिकी संचालनालय यांनी त्यांच्या पदभरतीचा निकाल प्रसिद्ध केला. IBPS कंपनीने परीक्षा घेतली होती, पण निकाल मित्रांनो IBPSच्या स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये लावला नाही, त्यामुळे ह्या लावलेल्या निकालामध्ये प्रामाणिकपणा असेलच असे नाही अशी शंका घेण्यास जागा राहते असे विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर आताच अलीकडे अर्थ व सांख्यिकी संचालनाचा निकाल लागला. तो निकाल मित्रांनो कसा लागला, तर जो काही IBPSचा स्टँडर्ड फॉर्मॅट होता, जसे की वॉटरमार्क असेल, त्यांचा वेगळा फॉन्ट असतो, त्यानुसार तो निकाल लागला नाही. तो निकाल मित्रांनो जसं सर्वसामान्य निकाल लागतो, जसं मेरिट लिस्ट लागते त्यानुसार मित्रांनो तो निकाल लागला, जसे की गुण, नंतर विद्यार्थ्यांना त्यांचे नाव, तर त्यामध्ये मित्रांनो तो निकाल लागला. त्यामुळे काय झालं, तर त्या निकालामध्ये बदल केला आहे किंवा त्या निकालामध्ये छेडछाड केली असा ठिकाणी विद्यार्थ्यांचा प्रश्न उपस्थित होतो. तर तसं व्हायला नको म्हणून IBPSचा जो स्टँडर्ड फॉर्मॅट आहे त्यामध्येच मित्रांनो ZPचा निकाल लागला पाहिजे अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे.
आता पाहावं लागणार विद्यार्थी मित्रांनो की हा निकाल ZPचा जो काही मित्रांनो स्टँडर्ड फॉर्मॅट आहे IBPSचा, त्या फॉर्मॅटमध्ये लागतो की विद्यार्थी मित्रांनो वेगळ्याच प्रकारे निकाल लागतो हे आपल्याला पाहावं लागणार आहे. पण अशी या ठिकाणी मागणी केली आहे. आता पाहावं लागणार आहे की त्या फॉर्मॅटमध्ये निकाल जाहीर होतो की नाही. अपेक्षा करतो तुम्हाला ही सर्व माहिती लक्षामध्ये आली असेल की स्टँडर्ड फॉर्मॅट म्हणजेच काय किंवा मित्रांनो काय मागणी करण्यात आली आहे, ZP निकाल स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये लागला पाहिजे की नाही. तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. जर तुम्हाला वाटत असेल की ZPचा निकाल हा स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये लागला पाहिजे तर लिहून पाठवा, सर ZPचा निकाल हा स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये जाहीर झाला पाहिजे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की ZPचा निकाल स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये नाही लागला पाहिजे तर लिहून पाठवा, सर ZPचा निकाल स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये नाही जाहीर झाला पाहिजे. तुमचं मत तुम्हाला लिहून पाठवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.